अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे काही उपाय जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओतली माहिती जर आपल्याला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आपल्याला अनेक अडचणी ह्या येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकूनच असते. काही काही वेळा अडचणींचे निरसन लवकर होत नाही. अशा वेळी नेहमी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि सेवा केल्याने लाभ हे नक्कीच मिळतात. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव हा आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरता हे जे उपाय आहेत ते तुम्ही नक्कीच करून पहा. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा, त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचावा. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता ही भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ हा होतो.
ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांच्या वेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा, मनन, चिंतन याला फारच महत्त्व आहे. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. व्हिडिओतली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.